तुम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे अतिशय प्रामाणिक कार्यकर्ते आहात. माझी विनंती आहे, या 60 दिवसामध्ये हा लोड शेडिंगचा विषय जो आहे ना, हा उन्हातला विषय आहे, लोकांना आठवण करून द्या. 6 तास नव्हती हो, कमी तास नाही, 6 तास, 12 तास. त्या ग्रामीण भागात तर 12च नसायची. बदललेली परिस्थिती लक्षात घ्या. ही आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी बदलली आहे. वन नेशन वन ग्रीड लोक विसरली आहेत. पूर्ण देशामध्ये हे सर्व विसरलेत. का? तर उपलब्धता आहे ना, त्यामुळे सर्व विसरले. त्यामुळे तुम्हाला आम्हाला सर्वांना ती प्रत्येक गोष्ट आठवण करून द्यावी लागेल. बँकेत जाऊन गरीबातला गरीब, मध्यमवर्गीय, शेतकरी, प्रत्येक जण किसान सन्मान योजनेचे पैसे जाऊन घेताना दिसतोय, पण देणारा कोण आहे हे पटवून सांगितलं पाहिजे, बसलं पाहिजे त्यांच्याकडे. त्या प्रत्येक महिला कार्यकर्त्यांनी त्या चुलीपर्यंत जायला पाहिजे आणि आठवण करून दिली पाहिजे. महिलांचा सन्मान कोणी केलाय ना, याची आठवण करून दिली पाहिजे. तुम्ही ग्रामीण भागामधले आहात, जरा एकदा माहिती काढून घेतली पाहिजे त्या ग्रामपंचायतीमधून. पूर्वीची शौचालयाची असणारी संख्या आणि आताची संख्या, महिलेचा केलेला सन्मान, मातृ सन्मान योजना, अशी सर्व योजना गरोदर अवस्थेमध्ये कशा पद्धतीने सन्मानाची भूमिका पंतप्रधानांनी घेतली, मातृशक्तीचा सन्मान करणारा पंतप्रधान, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या गप्पा गप्पांमधून सहजपणे, भाषणातून नाही, गप्पांमधून लोकांपर्यंत सांगितल्या पाहिजेत. आणि समोरच्यांनी काय केलंय तर झिरो भोपळा ज्याला म्हणतात ना, दोघांमधला असणारा फरक हा तुम्हाला सांगितला पाहिजे.